अगदी बिग बॉस सारखाच पेहराव तुम्ही केलाय आणि बिग बॉसच्या घरामध्ये आज तुमची ग्रँड एंट्री होते.
<laughs> अरे हम सदावर्ते हैं, सदावर्ते. इसका मतलब जान लो, हम राजाओं के राजा के ऊपर के वर्ते हैं हम. आगे आगे देखो होता है क्या.
नक्कीच, पण बिग बॉसच्या घरामध्ये टोटल 18 कंटेस्टंट असणार आहेत, त्यापैकी तुम्ही सुद्धा एक आहात आणि खुद्द सलमान खान याचं होस्टिंग करणार आहेत, त्यामुळे काही दडपण आहे का? बऱ्याच केसेस तुम्ही लढत आलेल्या आहेत, जज समोर पण उभं राहिलं, तसं दडपण तुमच्यावर यावेळी असेल?
हमारा नाम ही काफी है, हम गुण रतन है. एक गुणरतन लाख गुणरतन कहते हैं, हमारा नाम ही काफी है.
नक्कीच, पण काही भीती अशी धाकधूक आहे, किती उत्साह आहे तुमच्या मनामध्ये? बिग बॉसच्या घरात जाताय तुम्ही.
अरे लोग हमसे डरते हैं, हम तो डंके की चोट पे बोलते हैं.
<laughs> सरकार सरकार या निर्णय सरकार. आता तुम्हाला वाटत यांच्या अंगात अचानक असं काय झालं बाबा, हे अचानक असे काऊन ओरडायला लागले. आता ही जी संपूर्ण स्टाईल आहे, बोलणं आहे, डंके की चोट पर मिळणारच नाही किंवा डंके की चोटवर करून दाखवू असं म्हणणारे. आता वेगळं तुम्हाला नाव सांगायची गरज नाही, पण तरीसुद्धा ओळख करून देतो. ते नाव आहे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांचं. आता गुणरत्न सदावर्ते एक मोठे वकील आहेत, डॉक्टरेट आहेत आणि त्यांची ओळख आपल्या राज्यामध्ये अगदी अनेकांना आहे. कारण की गुणरत्न सदावर्ते यांचं नाव लक्षात येताच त्यांचं संपूर्ण चित्र डोळ्यासमोर उभा राहतो. त्यांचं ते हटके स्टाईल असेल, चष्मा असेल, त्यांचं राहणीमान असेल आणि त्यांचं अगदी स्पष्टपणे बोलणं असेल. आता ते बोलणं कशा पद्धतीचं आहे ते तुम्ही तुम्ही ठरवा, पण त्यांचं ते बोलणं हे मोठ्या प्रमाणात चर्चेत असतं. त्यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात आणि ते मोठ्या प्रमाणात व्हायरल आहेत, म्हणजे प्रत्येकांना त्यांची ओळख आहे. आता ओळख वकील असल्यामुळं तर आहेच, पण इतरही दुसऱ्या कारणामुळं त्यांची ओळख राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे. आता तुम्हाला वाटेल की एवढं सगळं मी गुणरत्न सदावर्ते यांच्याबद्दल तुम्हाला का सांगतोय, तर नक्कीच गुणरत्न सदावर्ते हे आता बिग बॉस हिंदीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. म्हणजे ज्या पद्धतीनं ते वेगवेगळ्या प्रश्नावर आवाज उठवत असतात, न्यायालयामध्ये प्रत्येक गोष्टीला चॅलेंज करत असतात, कोणी कसं राहिलं पाहिजे, बोललं पाहिजे, म्हणजे जे काही संपूर्ण कसं राहिलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, कसं वागलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी ते अगदी नियमानं धरून चालतात किंवा त्यावर ते स्पष्टपणे बोलतात. या सगळ्या गोष्टीमुळं गुणरत्न सदावर्ते चर्चेत असतात आणि ते आता बिग बॉस हिंदीमध्ये जाणार असल्यामुळं त्यांची चर्चा आता मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे. जर आपण पाहिलं तर बिग बॉस मराठीचं 5वं सीझनसुद्धा सुरू आहे. 6 तारखेला ग्रँड फिनाले होणार आहे. त्यामध्ये कोण फायनल ट्रॉफी जिंकेल, काय होईल हे आपल्याला स्पष्ट होईल. पण मात्र त्यानंतर लगेच बिग बॉस हिंदीचं सीझनसुद्धा चालू होणार आहे आणि या हिंदी सीझनमध्ये आपल्याला 18 कलाकार पाहायला मिळणार आहेत. ते आता वेगवेगळ्या क्षेत्रामधले असणार आहेत आणि त्यामध्ये गुणरत्न सदावर्ते यांचं नाव आल्यामुळं ते आता मोठ्या प्रमाणात चर्चेत आहेत.
खरंच गुणरत्न सदावर्ते हे बिग बॉसच्या घरामध्ये टिकतील का? टिकले तर कशा पद्धतीनं वागतील? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.